नमस्कार, PUJYA NAGRI NEWS मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी. PUJYA NAGRI NEWS मध्ये आपले स्वागत आहे. परंडा शहरातील महत्त्वाच्या राजकीय घडामोडी. जाकीर सौदागर विरुद्ध महाविकास आघाडी, परंडा निवडणूक तापली. दोन माजी आमदार पुत्रांचा पराभव करणारे सौदागर पुन्हा मैदानात. परंडा नगर परिषद निवडणुकीत सौदागर यांच्या विरोधात कोण? सौदागर यांचा वचपा काढण्यासाठी राष्ट्रवादी अजित पवार गट युती धर्म सोडणार. या बातमीचे प्रायोजक आहेत जगदंब ई बाईक शोरूम परंडा. नवा वेग नवा मार्ग, पेट्रोलला करा bye bye. Kite electric bike घ्या व करा पैशाची बचत. एक वर्ष warranty guarantee, sales and service, Bajaj loan सुविधा. दसरा व दिवाळीसाठी बुक करा व सवलत मिळवा. पत्ता गोलाई चौक, सोनारी रोड, परंडा. आता बातमी विस्ताराने. दोन माजी आमदार पुत्रांचा पराभव करणारे जाकीर सौदागर पुन्हा मैदानात उतरणार. महाविकास आघाडी सज्ज होतंय, पण उमेदवार कोण? परंड्याचं राजकारण तापायला लागलंय. परंडा नगर परिषद निवडणुकीचं बिगुल वाजायला लागलं आहे. माजी नगराध्यक्ष जाकीर सौदागर पुन्हा एकदा रिंगणात उतरण्याच्या तयारीत आहेत. शहरात त्यांच्या कायम नगराध्यक्ष या हे बॅनर झळकले आहे. मागील निवडणुकीत सौदागर यांनी थेट दोन माजी आमदार पुत्रांना पराभूत करत धडाकेबाज विजय मिळवला होता. आता ते म्हणतात, यावेळी पुन्हा आमचंच बहुमत येणार असल्याचा दावा केला आहे. महाविकास आघाडी सध्या तरी शांत आहे, पण सौदागर यांच्या विरोधात उमेदवार शोधण्याचं काम गुप्तपणे सुरू झालं आहे. शहरात एकच चर्चा, सौदागर यांच्या विरोधात कोण उभा राहणार? जनतेचं लक्ष त्या नावाकडे लागलं आहे. परंड्यातील राजकारण पुन्हा रंगतदार होणार हे नक्की. जाकीर सौदागर यांना यंदा खऱ्या अर्थानं आव्हान मिळणार का? परंड्यातील सत्ता संघर्ष आता आणखीनच रंगतदार होतोय. परंडा नगर परिषद निवडणूक जसजशी जवळ येते तसतसे राजकीय समीकरण धक्कादायक वळण घेत आहे. माजी नगराध्यक्ष जाकीर सौदागर, ज्यांनी काही काळापूर्वी राष्ट्रवादी पक्ष सोडून थेट शिवसेना शिंदे गटात आमदार तानाजी सावंत यांच्या नेतृत्वाखाली प्रवेश केला होता, या निर्णयामुळे राष्ट्रवादीतील अनेक नेते नाराज झाले होते. आता चर्चा अशी आहे की अजित पवार गट, जो सध्या महायुतीचा भाग आहे, तो सौदागर यांचा राजकीय वचपा काढण्यासाठी महायुतीची साथ सोडून थेट महाविकास आघाडीत सामील होऊ शकतो. राजकीय वर्तुळात जोरदार चर्चा सुरू आहे की परंड्यात जाकीर सौदागर यांचा पराभव करणं सोपं नाही, म्हणून राष्ट्रवादी अजित पवार गट स्वतः मविआसोबत हात मिळवणी करणार आहे. सत्तेसाठी एकत्र आलेली महायुती परंड्यात मात्र मतासाठी फाटणार का, असा प्रश्न निर्माण झाला आहे. परंडा नगर परिषद ही आता केवळ स्थानिक निवडणूक राहिलेली नाही, तर ती झाली आहे एक मोठ्या राजकीय ताकदांची लढाई झाली आहे. तुम्हाला काय वाटतं, अजित पवार गट खरंच महाविकास आघाडीत सामील होईल का? सौदागर यांचा पराभव होणार की पुन्हा सत्तेवर आगमन होणार? तुमचं मत खाली कमेंटमध्ये जरूर लिहा.
महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी पूज्यनगरी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. महालक्ष्मी कन्स्ट्रक्शन, विना रॅम्प पन्नास फूट विहीर व शेततळ्याचे खोदकाम योग्य दरात करून मिळेल. पत्ता वडनेर, तालुका परंडा. संपर्क नव्वद पंच्याहत्तर बेचाळीस सहासष्ट बेचाळीस.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या पूज्यनगरी न्यूजला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.